17 डिसेंबर 1967 रोजी police पाटील या पदाला कायदेशीर मान्यता देण्यासाठी ग्राम police अधीक्षक नियम 1967 कायदा करून police पाटील या गाव पातळीवरील शेवटच्या घटकाची निर्मिती झाली. त्यामुळं 17 डिसेंबर police पाटील दिवस साजरा केला जातो. या निमित्तानं kurduwadi पोलिस स्टेशनतर्फे kurduwadi हद्दीतील सर्व police पाटलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी करमाळा विभागाच्या माननीय police अधीक्षक अंजना कृष्णा मॅडम, police निरीक्षक श्री अतुल मोहिते, police उपनिरीक्षक श्री शिंदे, police उपनिरीक्षक श्री मुल्ला तसेच श्री तळेकर, श्री रोडेकर, श्री नलावडे उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत व त्यांच्या हस्ते सर्व police पाटलांचा सन्मान करण्यात आला. पिंपळनेरचे कर्तव्यदक्ष police Patil Rahul Petkar, police Patil Anil Hanwate, police Patil Narayan Hande, police Patil Danane, police Patil Sutar, त्याचप्रमाणे सर्व गावातील police पाटील उपस्थित होते. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना पिंपळनेर गावचे police पाटील राहुल पेटकर म्हणाले, kurduwadi स्टेशनच्या या प्रेरणादायी व सन्मानपूर्वक उपक्रमाबद्दल आम्ही सर्व police पाटील kurduwadi पोलिस स्टेशनचे मनपूर्वक आभारी आहोत. त्यांचे मार्गदर्शन व पाठबळ आम्हाला अधिक जबाबदारीने सेवा करण्यास निश्चितच प्रेरणा मिळते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.